नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि आता आपण जी दृश्य पाहत आहात ती बीड जिल्ह्यातील सौताडा येथील रामेश्वर धबधबा या ठिकाणची आहे. आज रोजीची स्थिती या धबधब्याची अशा प्रकारची आहे. या ठिकाणी नुकताच पाऊस पडून गेलेला आहे आणि त्यानंतर हा धबधबा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाहित झाला आहे अशी माहिती आताच या ठिकाणच्या स्थानिक दुकानदारांनी दिली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस या भागामध्ये झालेला आहे आणि हा धबधबा अशा प्रकारे सुंदर असं दृश्य या ठिकाणी दिसत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक आणि पर्यटकही आलेले आहेत. आपण जो दरीमध्ये पाहत आहात ही येथील मंदिराची दृश्य आहेत. रामेश्वर येथील हे मंदिर प्राचीन असं मंदिर आहे. असं सांगितलं जातं की या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा वास्तव्य काही काळासाठी होते. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये मोठ्या संख्येने सातत्यानं पर्यटक भेट देत असतात. पर्यटकांची मोठी संख्या या ठिकाणी नेहमीच असते आणि ही आजची 24 ऑगस्ट 2024 रोजीची दृश्य आपण खबर मराठीच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवत आहोत. प्रवाहित झालेला हा धबधबा, खोल अशी दरी आणि सर्वत्र असलेली हिरवळ, अतिशय सुंदर असं वातावरण, एक निसर्गाचं अतिशय देखणं असं रूप या ठिकाणी आहे. नुकताच थोड्या वेळापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होऊन गेलेला आहे या परिसरामध्ये. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला कसा वाटला हे आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा, कारण आपल्या कमेंट, आपलं प्रोत्साहन, आपलं सहकार्य निश्चितच अशा प्रकारचे व्हिडिओ भविष्यातही दाखवण्यासाठी आम्हाला प्रेरणा देत राहतील हे नक्की. या धबधबा परिसरातील हे निसर्गाचं सौंदर्य अतिशय देखणं असं रूप या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्यापैकी अनेक जण निश्चितच या ठिकाणाला भेट देण्यासाठी यापूर्वीही आलेले असतीलच, त्यांनीही या ठिकाणाबाबतची त्यांची मते नक्की नोंदवा. आणि जे कोणी नवीन प्रेक्षक असतील किंवा ज्यांना हे ठिकाण माहीत नाही तर त्यांच्या माहितीसाठी हे बीड जिल्ह्यातील ठिकाण आहे. सौताडा क्षेत्रामध्ये, तेथील वनक्षेत्रामध्ये हे ठिकाण येत आहे. खोल अशी दरी, तेथून प्रवाहित असणारा उंचावरून पडणारा हा धबधबा आणि या ठिकाणची हिरवळ सोबतच दरीमध्ये असलेले हे रामेश्वर मंदिर. आणि या मंदिरापर्यंत जाण्यासाठी दगडी अशी पायऱ्यांची उतरण आहे. मोठ्या संख्येने नेहमीच पर्यटक या ठिकाणी येत असतात. आपण तुम्हाला या ठिकाणच्या पायऱ्या आणि तिथून उतरण कशा प्रकारे आहे ते दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. या ठिकाणी एक सूचना फलकही लावण्यात आलेला आहे की पाण्याच्या खोलीचा अद्यापही अंत लागला नाही, पाण्यात उतरणे म्हणजे मृत्यूशी गाठ. अनेक युवक या ठिकाणी बुडालेले आहेत, त्यांचे प्रेत 8-8 दिवस सापडलेले नाहीत. निश्चितच अशा प्रकारचा निसर्ग खुणावत असताना त्या ठिकाणी धाडस करणं, धबधब्याच्या पाण्यात उतारणं हे जीवावर बेतू शकतं हे दाखवणारा हा फलक काहीसा आता जुना पुसटसा वाटत असला तरी अतिशय महत्त्वाच्या अशा सूचना या फलकावर दिलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी या ठिकाणाला भेट देणाऱ्या प्रत्येकाने करणं नक्कीच आवश्यक आहे, किंबहुना ते खूप महत्त्वाचं हे आहे. पायऱ्या उतरत असताना
पाण्यातून पलीकडे जाता येत नाही काय?
हे धबधब्याची दृश्य पुन्हा एकदा काहीशी जवळून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. धबधब्याचं पाणी खाली पडत असताना वरही काही तुषार तरंगत आहेत आणि अशा प्रकारे पाणी खालच्या दिशेने वाहत जात आहे. आणि या परिसरामध्ये डोंगर, दरी असे दृश्य असल्यामुळे या भागात एक छोटे धबधबे आपल्याला दिसून येत आहेत. युवकांची मोठी संख्या या ठिकाणी आहे.
तिकडे कसं जायचं असं बाबा, कोण तिकडे काय आहे वर?
तिकडून पायऱ्या दिसतात ते दिसत
तिकडे पायऱ्या दिसते ते सगळ्या वर आहे ते.
नाही नाही, तिकडनं जे लोक येतात की त्यांच्यासाठी ते बरं का. ऐक ना, पलीकडनं जाता येते समजा, तिकडनं जाऊन तिकडून खाली येत येते.
आपण जे आता दृश्य पाहता ते मुख्य धबधब्याचे आहेत आणि सोबतच या परिसरामध्ये आत्ताच पाऊस जोरात पडून गेल्यानंतर अशा प्रकारे छोटे छोटे इतर धबधबे प्रवाहित झाल्याचे दिसून येत आहे. अतिशय सुंदर असा निसर्गाचा नजारा या रामेश्वर मंदिर परिसरामध्ये दिसून येत आहे. बीड जिल्ह्यातील हे एक धार्मिक आणि पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असे ठिकाण म्हणून या ठिकाणाकडे पाहिलं जातं आणि त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओतून पाहत आहोत.
आता काही नको बोलू ना. मामू, ए मामूकडे बघ, मामूकडे बघ, मामू दिसेल का?